हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज अ, सुट्टी आहे, त्यामुळे माझं जे रुटीन आहे सकाळचं ते छान असं रिलॅक्स चालू आहे आणि आज मला सोलवा करायचा आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा आम्ही कशा पद्धतीने माझी आई बनवायची त्याच पद्धतीने मी सुद्धा बनवते, तर तशी सोलव्याची भाजी आपण बनवूया. सोलवा म्हणजे जे तुरीचे दाणे असतात त्याची भाजी, त्याची पातळ रस्सा भाजी सुद्धा केली जाते, त्याची चटणी सुद्धा केली जाते. चटणी मी कधीतरी नक्की शेअर करेल, कारण अजून तुरीच्या शेंगा एवढ्या चांगल्या यायला नाही लागल्या. मे बी डिसेंबर नोव्हेंबरच्या एंडिंगला छान अशा शेंगा येतील, तेव्हा मी तुमच्यासोबत ते नक्की शेअर करेल. पण चला म्हटलं दिसल्या तुरीच्या शेंगा तर मग मी त्या दिवशी घेऊन आले आणि रस्सा भाजी करूयात. म्हणजे छान चवदार सुद्धा ती लागते आणि रस्सा भाजी झाली तर मग क्वांटिटी सुद्धा आपण जास्त वाढवू शकतो. चटणीला एवढीशा याच्यामध्ये एकाच माणसाची होईल, त्यामुळे मग मी रस्सा भाजीच करायचं ठरवलं. तर तुम्ही बघू शकता इकडे तुरीचे दाणे जे आहेत ते मी त्या दिवशी सोलून ठेवले, तर एवढ्या याच्यामध्ये आमच्या दोघांची होऊन जाते. त्यानंतर लसूण लागणार आहे, हिरवी मिरची लागणार आहे, धने लागणार आहे. त्याचा मसाला कसा भाजायचा हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर निर्वीला भूक लागली आहे आणि <laughs> दुपारचे बारा वाजले. सकाळी आम्ही नाश्ता केला होता. आज मी सगळी कामं जी आहेत ते आटपून घेतली आणि काल रात्री मेशो हॉल शूट केला. आता त्याचं एडिटिंग बाकी होतं, कारण म्हटलं चला त्याचे नऊ ते दहा व्हिडिओ काल शूट केले होते, त्याचं एडिटिंग व्हॉइसओव्हर करून घेतलं म्हणून एवढा टाइम लागला आणि ते अपलोड करून मग डिलीट करून टाकले, नाही तर मग आपला मोबाईल फुल होऊन जातो. कारण कसं आहे, लॉंग व्हिडिओ शेअर करायचं म्हटलं तर थोडं जास्त स्टोरेज लागतच नाही का. तर मग पोळ्या आणि सोलवा करणार आहे. भांडे सुद्धा पडलेत, कपडे अंघोळी वगैरे सगळं झालंय, झाडून पुसून सगळं झालेलं आहे. फक्त आता स्वयंपाक करायचा आणि गरम गरम मग जेवण करून घेऊ. सो चला तुमच्यासोबत सोलव्याची भाजी शेअर करते. तर मी ना यावेळेस ना काही माझी गिरणी वगैरे बाहेर काढली नाही, कारण मग ती साफ करा आणि हे करा ते फार कुटाणा होऊन जातो. त्यापेक्षा असं वाटतं की पटकन गहू घ्या, बाहेरच्या बाहेरच आपल्या गिरणीमध्ये टाका आणि हे करा. कारण आम्ही गेले दोन महिने झाले ते व्यवस्थित त्या गिरणीतूनच करत होतो, पण तो एवढा आम्हाला कुटाणा होत होता की काय सांगू. त्यामुळे मग मी ठरवलं की आज यावेळेस आपण काय करूयात, तर गिरणीमधनं न दळता बाहेरूनच आपण बाहेरच्याच गिरणीतून दळून घेऊयात. घरी आता हा कुटाणा करायचाच नाही. जर घरी बेसन वगैरे सगळं काढायचं असलं तर मग घरी केलं. तुम्हाला एक ट्रिक सांगते, जर एखादं कोणतंही तुम्ही भांडं घेतलं असेल आणि त्याला जर पीठ भिजवायचे तुम्हाला आणि त्या भांड्याला लागून असं वाटत असेल तर मीठ टाकायचं, पाणी टाकायचं थोडं आणि असं एकदा पूर्ण याला लावून घ्यायचं आणि मग त्यामध्ये पीठ टाकायचं, म्हणजे मग चिटकत नाही बघा.
वगैरे भाजेपर्यंत ही छान मस्त मुरेल आणि पोळ्या पण चांगल्या येतील. तर तुम्ही बघू शकता हे बिलकुल म्हणजे बिलकुलच चिटकलेलं नाहीये पीठ. तर कोणीतरी आले बघते. तर बघू शकता दुधाचा उकडा आपण लावलेला आहे आणि आज पहिला दिवस होता, तर टायमिंगचा जरा डिफरन्स होतोय. तर बघू आता ते टायमिंगचं कसं होईल काय, कारण ते दुपारी आणून देतात. आता श कधी आपण बाहेर जातो वगैरे सकाळी किंवा रात्री असलं तर मग ठीक राहतं, कसं होतं काय होतं बघू. पण माझी फ्रेंड होती तर मग तिच्याकडूनच मी हे घेतलंय, कारण मग निर्वी पेते तर मग ते चांगलं नाही वाटत. पण हे तर फार पातळ वाटतंय, साय पण तर यायला पाहिजे ना, म्हणजे आपलं तुपाचे पण पैसे वाचतात. तर इकडे बघा मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय, कापून त्यावरती टाकलाय. लगेच आपल्याला त्यावरती तेल नाही टाकायचं. आणि त्यासोबतच हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही किती कमी तिखट जास्त खाता त्या हिशोबाने तुम्हाला टाकायचे आहेत. आणि सोल्याची भाजी थोडीशी तिखट, जास्तही तिखट नाही, थोडीशी तिखट छान लागते. तर तेल टाकायचं नाही कारण मग मिरची उडू शकते. आणि थोडं लालसर झाला ना कांदा की मग तेल टाकायचं. आणि तुम्हाला वाटलंच थोडी भीती वाटली तर मग मिरच्या थोड्याशा मधातनं कापून इथे टाकू शकता, म्हणजे उडणार नाही. तर आता आपण कांदा बघा लालसर झालाय थोडा, थोडंच तेल टाकू, जास्त तेल टाकायची गरज नाहीये. हे बघा, आता यामध्ये टाकायचे आपल्याला थोडे धने, जास्त टाकायची गरज नाही. एक चमचा पोह्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मंद आचेवर खरपूस आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचं सॉरी, थोडीशी खसखस. आणि आपण ही हिरव्या वाटणातली करतोय. आणि लसूण सुद्धा आता मी या स्टेजला टाकते. आता हे चांगलं, आता पोळी खायची, आता पोळी खायची, थांब मी पोळी देते तुला. आता जोपर्यंत हे सगळं मस्त असं खरपूस नाही भाजत आपण हे मंद आचेवरती करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आपण मंद आचेवरती छान असं हे भाजून घेतलंय आणि खसखसचा कलर पूर्ण आता ब्राऊन झालेला आहे. अजून एक दोन ते तीन मिनिटं मी होऊ देणार आहे, म्हणजे आपली भाजी चांगली चवदार लागते. तुमची पद्धत कशी आहे, अशीच करता का हे सुद्धा नक्की सांगा.
तर आपण हे जे दाणे घेतले आहेत ना, तर हे दाणे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. फक्त दाणे आणि मसाला वेगळा करायचा, कारण दाण्याला फक्त आपल्याला पल्स मोड वरती फिरवायचा आहे, पण याला आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं. त्यामुळे आधी मसाला पर मिक्सरमधून चांगला बारीक काढून घ्यायचा आणि मग हे दाणे त्यामध्ये टाकायचे आणि दोन पल्सवर करायचं. तर चला आता आपला मसाला छान परतला गेलाय. मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच काढते, पण लगेच नाही काढणार, हा फार गरम आहे, त्यामुळे थंड झालं तेव्हाच करेल. आता तेल टाकायची गरज नाहीये. आणि हे पण छान असे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. यामध्ये आता आपण लसूण तर टाकलेला आहे. आता कोथिंबीर टाकून पाणी टाकून आधी हे चांगलं बारीक वाटून घेऊयात आपण. तर बघू शकता दाणे पण भाजत आलेले आहेत आणि मसाला मी काढून घेतला. तर छान असा मस्त मसाला निघलाय. आता दाणे गरमच यामध्ये मी टाकते, कारण आता कढई सुद्धा इकडे गरम, निर्वीला खूप भूक लागली आहे, तिला लवकर पोळी करून द्यायची आहे मला. उशीर झाला है ना ग निवास, उशीर झाला आपल्याला. हम्म. तर बघा आता मी हे फक्त दोन पल्सला काढून घेते. तर चला हे बघा काढून घेतलं. या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं. आता आपण फोडणी देऊयात. कढई गरम होण्यासाठी ठेवली मी. तर कढई छान अशी गरम झाली आहे. यामध्ये तेल टाकायचं. तुम्हाला जर तेलाचा वापर नाही करायचा तर नाही केला तरी चालेल. तेल छान गरम झालं की लसूण असा कापून घ्यायचा आहे आपल्याला बारीक, त्याची फोडणी बसणार आहे. परतू द्यायचा. हवं तर तुम्ही या स्टेजला तो ठेचून सुद्धा टाकू शकता. आता बघा लसूण छान परतायला लागलेला आहे. लसणाचा छान असा स्मेल येतो बघा. आता लसण छानपैकी झालेला आहे, लाल लाल व्हायला लागलाय. तर या स्टेजला आता हा जो मसाला काढून घेतला होता तो घालायचा. हे बघा, आणि छान आता आता हा परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटं. ऑलरेडी आपण छान मसाला भाजला आहे, पण परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची हळद. हळद टाकली की छान अजून मिक्स करून घेऊ. आता छान होऊ द्यायचं. खरं तर याचा कच्चेपणा गेलेला आहे, आपण हे छान असं भाजून घेतलंय, पण पुन्हा छान परतून घ्यायचं दोन ते तीन मिनिटं. आता बघा छान तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे छान परतला गेलाय. आता यामध्ये टाकायचं पाणी. आता बघा तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी त्या हिशोबानं थोडीशी पातळ साईडला ठेवायची, कारण हे किती नाही म्हटलं तूर आहे, हे घट्ट होते ही भाजी आणि भाकरी सोबत तर खूप मस्त लागते ही भाजी. तुम्ही ट्राय करून बघा.
आता मी कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून घेते. मला एवढी पातळ बस झाली. भाकरीसोबत थोडी अजून पातळ करू शकता आणि पोळीसोबत थोडी घट्ट साईडला ठेवली तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि ही आता दहा ते पंधरा मिनिटं छान उकळू द्यायची. उकळी आल्यानंतर मंद आच करायची आणि मग मस्त लागते बघा ही. याच्या ज्या तुरी आहेत त्या शिजल्या पाहिजे. हे बघा कन्सिस्टन्सी अशी. आता हे अजून घट्ट होईल, त्याला आता उकळी येऊ देऊयात. आता बघा मस्त उकळी आली आहे. आता मी गॅस मंद करते, त्याच्यावर झाकून ठेवून आता हे दहा ते पंधरा मिनिटं होऊ देऊ. मध्ये मध्ये बघायचं पाच पाच मिनिटांनी. आता लगे हात पोळ्या करून घेते मी.
नेमका आज ना स्वयंपाकला उशीर झाला आणि निर्वीचा मम्मा मला पटकन दे पटकन दे असं चालू होतं आणि त्याच्यामध्ये मग तिला इतकी भूक लागली की मग तिने दूध पिला आणि म्हणा म्हणत होती मला प पुन्हा दूध दे. त्यामुळे माझा स्पीड जो आहे तो एकदम वाढला होता आणि मग भाजीसुद्धा शिजली वगैरे आणि त्यानंतर पटापट पटापट मी पोळ्यासुद्धा करून घेत होते आणि त्यासाठीच आधी भाजी केली की कशी पटकन शिजून होऊन जाते, तर असं आज होतं. तर हा जो काही सोलवा आहे तो इतका टेस्टी झाला होता, ऑनेस्टली तुम्हाला सांगते. तुम्ही या पद्धतीने बिनधास्तपणे करा. भाकरी सोबत तर हा माइंड ब्लोइंग लागतो, पण पोळीसोबत सुद्धा खूप छान लागतो. तर तुम्ही अशा पद्धतीने सोलवा केला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आपली ही पद्धत जी आहे ती आवडली की नाही.
तर इकडे भाजी झाली, माझ्या सगळ्या पोळ्या झाल्या आणि शेवटची दीड पोळीचा उंडा उरला होता, तर मी त्याची एकच पोळी बनवून टाकली. म्हटलं तो छोटासा उंडा काय ठेवावं माझ्यासाठी, बिन तेलाची पोळी आणि मग तव्यावरतीच ठेवते मी, कडक झाली मला फार आवडते. इकडे आपला सोलवा जो आहे तो सुद्धा छान पद्धतीने बघा तुम्ही वरती मस्त तरी आली आहे, मस्त शिजला आहे. हे बघा अशा पद्धतीने घट्ट होतो. आपण कितीही केला होता, खूप सुंदर टेस्ट लागते याची, खूप खायला चवदार लागतं. आणि अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खरंच आवडेल तुम्हाला. चला आता आम्ही गरमागरम खाऊन घेतो. निर्वीला मी दिले आणि भांडे बघू शकता खूप भांडे पडलेत, पण आता हे सगळं आधी जेवण केल्यानंतर आवडते कारण एक वाजलाय.
तर गरम गरम केलं होतं जेवण, बनवून घेतलं होतं ना, तर मग आम्ही दोघींनी गरम गरम जेवण करून घेतलं आणि जेवण झाल्याबरोबर सगळे भांडे घासले, सगळं पुसून पासून ठेवलं आणि भरणी रिकामी झाली होती तर ती सुद्धा घासून अशी कोपऱ्यात ठेवली, म्हणजे निर्वीला दिसू नये, कारण लहान मुलं घरात असले की हे होतच नाही का. आणि आता बा किचनमध्ये काय झालं की बऱ्याच गोष्टी ज्या त्या संपल्यात, तर आता डीमार्टला सुद्धा जायचं आहे. आणि हे आपलं खोबरं आता आज इतक्या दिवसानंतर दिवाळीपासून घरून आल्यानंतर आज ऊन पडलं तर ते ठेवलंय. आता हे पुसून वगैरे ठेवून पुन्हा असंच मी आता एक दोन महिने असंच ठेवणार आहे, चांगलं झालं तरच वापरणार आहे. आणि हे बघा आपला मनी प्लांट छान असा ग्रो करायला
तर य यस मी तुम्हाला संध्याकाळी भेटली आहे. तर निर्वीला झोपी घातलेला आहे. आता खूप डोकं दुखतंय माझं, तर चहा करते म्हटलं आणि स्वयंपाकला लागते लगेच. आता हे भांडे वगैरे सगळे लावून घ्यायचे आहेत. तिने काय केलं, तिला दुपारी चिवडा खायचा होता आणि मग मी तिला दिला आणि तो पॉकेट ना मी तिथंच ठेवलं, माझ्या लक्षात नाही आलं. मी इकडे माझी चुकी खरं तर. आणि तिने ना ते तिथे बेडच्या मध्ये, म्हणजे आपली गादी आणि बेडचा थोडा स्पेस असतो ना, त्यात सांडवलाय. जर तसंच ठेवलं तर मग झुरळ वगैरे होतात. त्यामुळे मग मी आता ते जे माझ्याकडनं निघता आलं ते मी काढलं, पण आता त्या दोन गाद्या आहेत त्या बेडवरती, मग ते काढून ते पुन्हा अलीकडे सरकून ते तिचे पप्पा आल्यावरच ते करावं लागेल आणि आजच करावं लागेल. जर ते तिथंच राहिलं तर मुंग्याही लागतील आणि झुरळसुद्धा होण्याचे खूप चान्सेस असतात. त्यामुळे हे केलेलं कधीही बेटर आहे. तर तिचे पप्पा आल्याबरोबर आधी ते काम करायचं आहे. आणि ती झोपतच नव्हती आणि आज मला इतकी झोप आली होती की मला झोपायचं होतं आणि त्याचमुळे माझं डोकं दुखतंय. मला जर झोप आली आणि झोप झाली नाही किंवा माझी झोप कधी इनकम्प्लीटसुद्धा राहिली तरीसुद्धा मग माझं डोकं दुखतं. तर ते आहे माझ्यासोबत थोडंसं, तर त्यामुळे माझं डोकं दुखतं ॲक्च्युली. आता चहा पिलं तर बरं वाटेल आणि पटकन स्वयंपाकसुद्धा करून घेते. आज सुट्टी होती त्यामुळे लेट लेटच चालू आहे आणि उद्या आता पुन्हा स्कूल आहे, पुन्हा मग सॅटर्डे संडे येणारच आहे. तर अशा पद्धतीने आहे. तर चला आता पटकन चहा वगैरे करते आणि मग तिचे पप्पा आले की आपण ते क्लीन करून घेऊयात. आणि यस, सोलवा नक्की ट्राय करा, जबरदस्त झाला होता.
तर मी तुम्हाला सांगितलं की निर्वी झोपली आणि मग म्हटलं चला, खूप डोकं दुखत होतं तर चहा पण ठेवत होते. पण ॲक्च्युली काय झालं की मी आज माझं फर्स्ट डे होता या दुधाचा, तर मला थोडंसं हे पातळसरच वाटलं. तर मला एकदा कमेंटमध्ये नक्की सजेस्ट करा की आपलं जे दूध आहे मीन्स पॉकेटचं ते चांगलं राहील की हेच चांगलं असेल, कारण पॉकेटच्या दुधाची साय खूप सारी निघते, याची नाही निघाली. तर मला थोडंसं कन्फ्युजन आहे. तर बस मला तुमचं जे आहे याच्यामध्ये मत हवं आहे. त्यानंतर अद्रक टाकली, पत्ती टाकली आणि सध्या साखर मी नाही घेत. आणि जर कधी वाटलंच की मला साखर हवी आहे तर मी चार ते पाच दाणे टाकते. आणि इकडे निर्वीमध्येच उठली आणि रडारड सुरू आहे. कारण काय झालं की सिलेंडर संपलं होतं आणि नेमकं सिलेंडर आलं होतं आणि बेल वाजली आणि त्या याच्यात ती उठून गेली. आणि तसंही मुलं जे आहे पाच ते सहा वाजता झोपली संध्याकाळी की असं आमच्या घरी रडारड चालूच असते. तिची झाली नाही, मी तिला दूध दिलं आणि तिचं चालूच होतं. मग मी तिला ते दूध थोडंसं थंड करून दिलं आणि पाच ते दहा मिनिटांनी मग ती शांत झाली. आणि बघा आता ती घेत होती पण ते दूध थोडंसं गरमच होतं, पण मी म्हणत होते कोमट आहे पी पी, पण तिचं असं होतं. मग ती कशी तरी शांत झाली. मग तिचा होमवर्क बाकी होता, तर काल पण कर म्हटलं, आज पण तर नाही. मग आता शेवटी जे आहे म्हटलं आधी स्वयंपाकाला लागायच्या आधी तिचा होमवर्क कंप्लीट करून घेऊया आणि मग बाकीचे काम करूयात. म्हणजे माझं हे सगळ्यात मेन काम जे आहे ते राहू त्यानंतर सकाळपासनं हे कपडे तसेच पडलेले होते, तर ते सगळे कपडे जे आहेत ते मी घडी करण्यासाठी घेतले. आणि खरं सांगू, कधी कधी फार कंटाळा येतो ह्या सगळ्याच गोष्टी करायचा. आणि हो, सगळ्यांसोबत हे होतं. तर मी सकाळपासनं हे पुढे पुढे ढकलत होते की मला नाही घडी करायच्या, मला हे नको ते नको, आज जरा लोच होतंय. तर मी ठेवलं बरं का, सकाळपासनं ठेवलं, पण ॲट the end मला असं रिग्रेट झालं की काश मी हे सकाळीच केलं असतं तर. कारण दिवसभर निर्वीने त्या कपड्यांचा असा पूर्ण इकडे तिकडे फैलून सगळं करून ठेवलं होतं. सो मला असं होतं, एकतर मी हे दुसऱ्या ठिकाणी ठेवायला पाहिजे होतं किंवा मग मी हे घड्याच करून ठेवायला पाहिजे होते, असं होतं. मग तिचा होमवर्क वगैरे घेतला. त्यानंतर मला पोळ्या आणि भाकर करायची होती. तर मग म्हटलं चला आता ते तर पटकन होऊन जाईल, तर पटकन हे जे आहे आधी घड्या करून घेते, कारण हे पुन्हा करायला घेतलं तर मग हे दुसरं करायला घेतलं तर हे पुन्हा तसं तसंच राहील. आणि इकडे डबल एका गोष्टीवरून निर्वीचं डबल बिनसलं होतं. सो आजचा दिवस ना रडारडीचाच होता खरं तर. सकाळ सकाळ जर उठून ती चांगली फ्रेश उठली तर त्या दिवस रडका नसतो, आणि जर रडत उठली तर मग त्या दिवस रडका असतो. आणि नेमकं असं काही होतं की तिला ते रडायला येतच, आणि मुलांचा अर्ध्या मधात जर झोप हे झाली तर त्यांचं रडणं चालूच असतं. आणि हा फेज थोडासा असा असतो जोपर्यंत मुलं थोडे त्यांना समजत नाही, हा जरा डिफिकल्ट फेज असतो. पण जेव्हा आपण आई होतो, आई आई वडील होतो, तेव्हा खरं तर आपल्या आई वडिलांची किंमत कळते असं म्हणायला खरंच काही हरकत नाही. आणि त्यांनी कसं एवढे <laughs> सांभाळले असेल, आपण तर एकाच ह्याच्यात असं होतोय. सो हे सुद्धा त्यांना म्हणजे खरंच हॅट्स ऑफ आहे, म्हणूनच ते आई वडील आहे. पण यस, आपण सुद्धा आपलं बेस्ट द्यायचं. कधी कधी पेशन्स लेवल सुद्धा संपते. तर आज तसं काही जर माझ्यासोबत झालं होतं, कारण मलाही वाटत होतं की मला आज झोपायचं आहे, मला थोडं लो फील होत होतं आणि त्यामुळे एनर्जी डाऊन होत होती, म्हणजे माझं पोट दुखत होतं ॲक्च्युली, आणि मी गोळी घेऊन बसले होते. तर काल रात्रीपासून मला तो त्रास होत होता. मग मी गोळी घेऊन हे केलं, तर मला असं होतं की मला आज आराम करायचा आहे. कधी कधी आपल्याला स्वतःसाठी सुद्धा टाईम काढायलाच पाहिजे आणि तोच दिवस आज होता. पण नंतर असं झालं की काश मी काम केलं असतं तर. ठीक आहे, प्रत्येक गोष्टीचं रिग्रेट करण्यापेक्षा गेला टाईम तो थोडा थोडी परत येणार आहे. तर संध्याकाळी छान मग नंतर ती शा शांत झाली आणि मग थोडं जेवण वगैरे केलं आणि त्यामुळे नंतर मग फ्रेश होऊन गेले. कधी कधी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा फ्रेश होतात. फॉर एक्झाम्पल फ्रेश करतात ॲक्च्युली, म्हणजे कोणाला कोणतं गाणं आवडत असेल, कोणाला काही आवडत असेल, कोणाला बेकिंग आवडत असेल, सगळ्यांचं वेगवेगळी हॉबी असते. तसं मला जे आहे असं काही नाही आहे, मीन्स बेकिंग आवडते, पण जेव्हापासून मी रेसिपी बंद केल्या मी बेकिंगसुद्धा बंद केलेली आहे. कारण बेकिंगमध्ये किती नाही म्हटलं तर मग ते मैदा वगैरे ह्या गोष्टी तर अव्हॉइडच केल्या जातात. कित्येक वर्ष झाले मैदा खाल्ला नाही. आत्ता दिवाळीमध्ये जे आहे फक्त म्हणजे वर्षभरातून एकच वेळ येते, ती म्हणजे मैदा खायची, ती म्हणजे फक्त शंकरपाळी असतात, तेही आपण जास्त खात नाही. कारण आता बऱ्याच गोष्टी आपल्याला कळायला लागल्या, तर मग आपण गव्हाचा वापर करतो. जिथे मैदा टाकायचा त्याऐवजी जर गव्हाच्या पिठाचा वापर होत असेल तर आपण ते सुद्धा करत असतो. आणि यस, अशा पद्धतीने होता आजचा ब्लॉग. सोलवा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कसा वाटला हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे निर्वीच्या छान असा गप्पा चालू होते आणि तुम्हाला जे बाजूला पूर्ण ते खोकं दिसतंय ना, तर त्यामधले मला सगळं ते विकून टाकायचं आहे. सो आता ते शनिवार रविवारी बघावं लागेल. तो हा ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार. चला.